सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे सात जून दोन हजार पंचवीस शनिवार. आज लगेच सायंकाळी आणि रात्रीनंतर राज्यातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊयात आजच्या तारखेपासून हवामान खात्याने पुढील तीन दिवस राज्यात कोणत्या भागांना पावसाचे अलर्ट दिलेले आहेत याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता लगेच आज सायंकाळी आणि रात्री संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये मोठ्या अतिवृष्टीला सुरुवात होईल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणातील इतरही भागांमध्ये आज उद्या मोठा पाऊस होईल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पाहायचे झाले तर पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि अहिल्यादेवी नगरच्या भागात देखील आपल्याला आज येत्या काही तासांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड त्यासोबतच इतरही परिसरामध्ये या भागातील आज आणि उद्या हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तर नऊ जून नंतर संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाचा जोर जास्त राहील. मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आज रात्री आणि उद्या ढगाळ वातावरण निर्माण होईल. यातील काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल. मात्र आठ तारखेनंतर या भागातील देखील पावसाचा जोर वाढणार आहे. आज उद्या दोन दिवस हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण आणि विजांचा कडकडाट जास्त राहू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूरच्या भागात देखील आपल्याला सायंकाळी आणि रात्री ढगाळ वातावरणासह काही भागात हलका पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचे झाले तर राज्यातील पावसाची उघडीप आता संपणार आहे. लवकरच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे.
सर्वात जास्त पाऊस महाराष्ट्रामध्ये तेरा जून ते एकोणीस जूनच्या दरम्यान असणार आहे. तर पुढील उद्यापासून पुढील तीन ते चार दिवस मात्र ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम पाऊस काही भागांमध्ये होऊ शकतो. तसेच आपण या ठिकाणी पाहू शकता सावंतवाडी, निपाणी, त्यासोबतच राजापूर, विजयपूर, जत, इंदापूर, अफजलपूर, पंढरपूर, कराड, विटा, चिपळूण, वडूज, इंदापूर, बारामती, जेजुरी, गोरेगाव, दौंड, करमाळा, बार्शी, तुळजापूर, पेठ, तसेच जामखेड, बीडचा काही भाग, केज, खेड, खोपोली, कल्याण डोंबिवली, जुन्नर, पैठण, श्रीरामपूर, वाडा, इगतपुरी, वैजापूर, संभाजीनगरचा बहुतांश परिसर, त्यासोबतच मनमाड, सिल्वासा, वलसाड, अहवा, मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, धुळे, साक्री, नवपूर, वायरा, पारोळा, श्रीपूर, नंदुरबारचा बराचसा भाग या परिसरामध्ये आज येत्या काही तासांमध्ये पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. तसेच इकडे केज, त्यासोबतच पेठ, बार्शी, तुळजापूर, इंदापूर, उदगीरचा बराचसा भाग, पंढरपूर, तुळजापूर, वडूज, विटा, इंदापूर, अफजलपूर, जत या भागात देखील रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज होऊ शकतो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.